मित्रांनो, आज अ, चोराड्याचं मैदान झालं आणि चोराड्याच्या मैदानात आज अ, तीन नंबरचा मानकरी ठरलेलं आहे वासरू. बघूया वासरू कुठला आहे. अतिशय चपळ वासरू आणि चांगल्या प्रकारे आज पळाले. पहिल्यांदा वासराचं नाव सांगा आणि तुमचा परिचय.
अ, नमस्कार, मी राहुल कापले कोडोली आणि आमचे पार्टनर पिलूशेठ थोरात सातारा आणि अमोल माने चिलेवाडीचे आमचे.
हम्म. हम्म.
आम्ही असं ती ती आता नवीन वासरू अ, ह्यांचं आमच्या देवडीचे मित्र आहेत.
हम्म.
ह्यांच्याकडून अ, ह्यांच्याकडनं म्हणजे ह्यांनी चांगलं म्हणजे चांगल्या मनानं दिल्यामुळं आज आम्हाला तीन नंबर झाला.
हां.
वासराचं नाव अ, पन्हाळा.
आता वासराकडं बघितलं ना तर सारखा असा त्याचा चालाकपणा दिसतोय, एकदम बावरलेला आहे वासरू.
हं. कसं होतंय, वासरू नवीनच आहे. आजचं म्हणजे मला वाटतं तिसरंच मैदान असेल वासराचं.
हम्म.
तिसऱ्या मैदानातच त्यानं म्हणजे आमचं अ, भरपूर म्हणजे असं आम्हाला जे अपेक्षा नव्हती तितकं हे करून दिलं.
त्या वासराकडे बघितलं तर एक अं, जुनं वासरू आठवतंय. मागच्या वेळेस अं, निंबाळकर सरांचा सुंदर पळायचा, सेम तसंच वासरू आणि तोच तोर आहे त्याचा.
सेम सेम त्या पद्धतीत सेम त्या पद्धतीतच दिसण्याचा म्हणजे डाग असतो का नाही, त्याच पद्धतीत त्याचं लक्षण सगळं तसंच आहे.
हम्म.
त्या पद्धतीतच आणि शंभर टक्के त्या पद्धतीनं काम करेल. म्हणजे आमचा पहिला जो बैल होता पन्हाळा, मोठा पन्हाळा, त्या पावलावरच पाय पाऊल ठेवून बैल चाललाय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे घेतल्या घेतल्या आम्हाला त्या बैलानं लगेच हिंद केसरी केलं होतं पहिल्याच मैदानात.
हम्म.
ही पहिलंच मैदान म्हणजे आमच्याकडे आल्यानंतर पहिल्याच मैदानात लगेच तीन नंबर झाला.
हम्म.
म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा अजून काय पाहिजे?
आता किती वर्ष गॅप घेतलेला?
तसे एक पाच सहा महिने आम्हाला गुलाल नव्हतं. दुसरे आमचे अजून तीन बैल आहे ती ती बी बैल राहत होती, पण या पाच सहा महिन्यात जरा काय म्हणजे जरा थोडंसं कुठंतरी नियोजन चुकत होतं, काहीतरी घडत होतं.
हम्म. हम्म.
एक गट काढून सेमीला मार खायचो. एक का शंभू म्हणून दुसरा आहे, एक सिल्वर आहे आणि डायमंड म्हणून तो बी हिंदी केसरी कोरेगावला झालेला आहे.
हम्म.
तो एक बैल आहे आमचा.
हम्म.
चिलेवाडीत असतात तिन्ही बैल ती.
हम्म. आता काय होत असतं, ज्यावेळेस मोठा बैल दावणीला होऊन गेलेला असतो, तुम्ही सांगितलं पन्हाळा, त्यानंतर अं, परत त्या स्टेजला यासाठी ना भरपूर मालकानं तडजोड धडपड केलेले असतात, कारण अं, लवकर बैल होत नाही दावणीला टॉपचा.
नाही नाही, ह्या क्षेत्रात अं, म्हणजे सांगायचं झालं तर इतका संघर्ष करावा लागतोय.
हम्म.
पाक म्हणजे तुमचं पायऱ्यापासनं मनुष्यबळापासनं ही जी सगळी आता पोरं आहेत ती सगळी म्हणजे घरी नियोजन ह्यांच्याकडे सगळी ही करतात. आमचं बंधू आहे ती ही अं, अजित आहे ही, म्हणजे इतकं सगळं जिथं करते ती की म्हणजे स पायऱ्यासाठी संघर्ष ही करून गाडी जुळायसाठी. आता हे आमचे आजचे पैरे करू ते अनबुलवाडीचे, म्हणजे ते त्यांनी बी सहकार्य केलं पायरा द्यायला, नाही तर असं नवीन वासरावर कोण सहजासहजी पायरा देत नाही.
हम्म.
आणि गाडीनं नशीब चांगलं की आज घडलं.
ज्यावेळेस अं, असा गॅप पडत असतो पाच सहा महिन्यातून गुलाल म्हणजे बराच कालावधी गेलाय, त्या कालावधीत काय वेगवेगळे अनुभव आले?
भरपूर अनुभव येतात. काय होतं, जोपर्यंत अं, पैरं देण्यासाठी म्हणजे माणसं जवळ चिटकूनच घेत नाहीत या क्षेत्रात, जोपर्यंत तुमचं काय दिसत नाही तोपर्यंत काहीच होत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे ती बी वासरं आपली दोन चांगली पळतात, पण पायऱ्याला आता ह्या क्षेत्रात बघताय तुम्ही, म्हणजे काहीतरी लाभ मिळाल्याशिवाय कोण पायराच देत नाही.
बरोबर.
त्यात काय होतंय अ? नाही, हा. तरी आता म्हणजे गाडी चालत असताना सीमेला आमचे विजय ड्रायव्हर असतील कनेरखेडचे, प्रशांत ड्रायव्हर चिचनेरचे, त्यांनी गाडी म्हणजे त्यांचे जीव तोडून म्हणजे आपल्यापेक्षा काय होतं त्यांच्याच हातात भरपूर खेळ असतो, त्यांनी भरपूर गाडी म्हणजे चांगली आणली.
हम्म. हम्म.
चांगल्या गाड्या सीमेला आमच्या गटात होत्या, आपल्या जवळचेच आहेत ते आमचे, त्यांच्या गाड्या होत्या. पण ती बैल तशी वरच्या नंबरातली होती, पण ती विजय ड्रायव्हर कनेरखेडाने म्हणजे जीवाचं रान करून ती गाडी पळवली.
म्हणजे जो तुमचा गुलालासाठी संघर्ष चाललेला होता तो आज संपला.
संपला संपला आज संपला. पाच सहा महिने खूप संघर्ष केला गुलालासाठी, तो आज म्हणजे झाला आज पूर्ण.
हा. आता पाच सहा महिने गुलाला आहे म्हणल्यानंतर तसं बरेच दिवस झाले. तुम्ही सांगितलं आधी पण बैल झाली ती, पण ज्यावेळेस असं एखादं वासरू घडत असतं चांगल्या प्रकारे त्यावेळेस अं, काय होतं, जे आपले जोडीदार असतील किंवा बैलगाड्या क्षेत्रातले असतील नाते समज जपणारे, ते पैरे देत असतील की?
देते देते. आमच्याकडे कसं झालं पहिल्यापासून ललगुणचा सोन्या तो माझ्या माझ्या आत्याचाच म्हणजे माझा असल्या का त्याचं नियोजन मीच करायचो. पन्हाळा होता, बबनदादांचा रोमन होता, म्हणजे ते आपली जवळ सर्कलमधली सगळी बैल. म्हणजे पायऱ्याला तसे म्हणजे ती बी बैल जरा थोडीशी काय आ, आजारपणामुळे ह्याच्यामुळे जरा थोडीशी शांत असल्यामुळे जरा बाकी तसं बाहेरचं म्हणाल तर या क्षेत्रात सहजासहजी पायरा मिळत नाही.
हम्म.
त्यासाठी म्हणजे भरपूर काय काय करायला लागते.
म्हणजे पायऱ्यासाठी तुमचा बैलच पाहायला पाहिजे तरच अं, साध्य होते.
बैल बैल पळला पाहिजे. बैल पळून तुमचं पुढच्यानं बी तेवढं सहकार्य करायला लागते पायऱ्यासाठी तर होतंय, नाहीतर काय काय म्हणजे या क्षेत्रात असं बी आहे की बरीच बैल पळतात आपल्यासारखी, पण पायऱ्या वाचून अडचणी आहेत, बरीच पळतात.
हा हा. हम्म. हम्म.
म्हणजे तुम्ही फक्त लक्ष ठेवून राहिला पाहिजे, कुठला बैल कसा पळतोय त्या पद्धतीत पायरा केला पाहिजे.
आता एक अं, मी मुलाखत घेतलेली, त्या मु- मुलाखतीत मित्रांनो एक मालक बोललेले की बैल पळून पण चालत नाही, जोडीदार त्या चांगला असून पण चालत नाही, ह्या क्षेत्रात नशीब पण लागतं. ह्या पण गोष्टी होत्या त्या का?
नशीब नशीब पण नशिबाचं म्हणाल तर आमचं नशीब इतकं चांगलं आहे की या क्षेत्रातलं गच माहीत नव्हतं आम्हाला, नवीन आलो तीन वर्षापूर्वी.
हा. हा.
पन्हाळा आम्ही दया ड्रायव्हरकडून घेतला आणि पहिलंच हिंदकेसरीचं मैदान असंच ही वासरू घेऊन आज कसं मैदानात आलो त्या पद्धतीत हिंदकेसरी कोरेगावचं मैदान आणि पहिल्याच मैदानात आम्ही हिंदकेसरी झालो.
हा. हम्म.
म्हणजे तसं नशीब म्हणाल तर चांगलं आहे, नशिबाचं म्हणाल तर.
हा.
तरी सलग तीन वेळा मी म्हणजे आ, स- म्हणजे सहजासहजी कोणाला अ, ही होत नाही हिंदकेसरीचा गुलाल, सलग तीन वर्ष कोरेगावचा हिंदकेसरीचा गुलाल मला मिळाला.
मित्रांनो साख हम्म. हम्म. बघा मित्रांनो, मोठे बैलगाडा मालक आहेत.
पण कधी आजपर्यंत मी मुलाखत बी दिली नव्हती, आज पहिल्यांदा तुमच्यापाशी मुला- मुलाखत दिली.
हा. आज अं, त्यांनी मन मोकळं केलेलं आहे, कारण अं, काय होतं आता साथीदारांचं घेव आहे त्यांच्या, कारण सहकारी महत्वाचे आहेत. आज अं, गुलाल झालाय आणि आज त्यांनी मुलाखतीत मन मोकळेपणाने एकदम सगळं बोलून टाकलेलं आहे. आज कसं काय ही नियोजन झालं आणि आज गुलालाच पात्र?
नियोजन काय, त्यांनी आधी फोन केला होता पायऱ्याला, तर ती बैलवाली सुद्धा म्हणजे दिला बैल त्यांनी आपल्याला पायऱ्याला.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काय खोंड पळत होता, खोंड पळतोय आता सुद्धा.
हम्म. हम्म.
आणि ते सेमीला चांगल्या गाड्या होत्या, प स्वराज होता आठशे पंचावन्न, कळंबी शंभू होता, त्यात सेमी पात्र झाली फायनल गाडी.
हम्म. हम्म. हम्म.
आता काय होतं माहिती आहे का, मोठ्या जर एखाद्या सीमेत किंवा गटात जर गाडी जर ही झाली वासराची तर अं, वासरावर सगळ्यांचं लक्ष असतं, कुठली गाडी पास होते, कुठल्या गाडीचा विजय होते. इथून पुढं पैरे मिळत जातील तुम्हाला.
हा, पायऱ्या आता अडचण नाही येणार ना पायऱ्या आता गुलाला शिरल्यामुळे आता पायऱ्याला अडचण येणार नाही.
हम्म.
आणि कोण निकालाला म्हणाल तर हा- हा- हावराच आहे, निकाला जास्त कोण पोहतोय.
हम्म. हम्म. आता ही ढाल अं, त्याला पहिल्यांदाच भेटली का?
हा, पहिलंच मैदान आहे, पहिलंच मैदान, पहिलंच मैदान म्हणजे आतापर्यंत तीनच मैदान खेळलोय आणि तिसरं मैदान आजचं त्याचं.
हम्म. मित्रांनो, मालकांच्याकडे येतो. आता काय होत असतं, ह्या ढालीसाठी बरीच लोक झटत असते ती.
जटत असते.
ह्या ढालीचं काय व महत्व सांगचाल की ही ढाल फक्त आणि कपाळी दोन बोट गुलाल. आता तुम्ही जुन्या बैलगाडा मालक आहे.
काय होतंय ह्या म्हणजे ढालीसाठीच सगळा संघर्ष असतोय आणि गुलालासाठी, नाही तर या क्षेत्रात पैसे म्हणाल तर ही जाते तीच, पैसे काय मिळत नाहीत ह्यात, पैसे खर्चावंच लागते ती, फक्त ढाला आणि गुलाल ह्या दोन गोष्टी अशा आहेत की तेवढ्यासाठीच म्हणजे आता आपण महाराष्ट्रात बघतोय किती बैलगाडी मालक संघर्ष करतात, किती म्हणजे लाखाची बैल कोण कोण कुठं कुठं घेतंय, पण हे सहजासहजी ह्या ढालीपर्यंत पोचणं सोपं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यालाच त्यासाठी नशीब आणि पैरं म्हणजे मिळणं सगळ्या गोष्टी हे गरजेच्या आहेत.
मित्रांनो, ह्यांचंही दोन शब्द घेऊया, कारण काय होतं, नियोजन आणि
ह्यांनीच आम्हाला बैल दिला,
राहुल आप्पा
वासरू तुम्हीच दिलेलं आहे.
राहुल आप्पांचं वासरू आहे.
हा.
राहुल आप्पांनी आपल्या प्रेमापोटी दिलेलं आहे.
हम्म.
आमचे मित्रच आहेत,
मित्रच आहेत ते.
आता वासरू राहुल आप्पाने दिलं, चांगल्या मानाने दिलं असेल, कारण लगेच गुलाल आले.
चांगल्या मोकळ्या मनानं मोकळ्या मनानंच वासरू दिलेलं आहे.
हम्म.
वासरू आम्ही तिथं तीनच मैदान खेळलोय, चांगलंच वासरू पळत होतं.
हम्म. हम्म.
ह्यांना पण पसंत पडले. आपले मित्र नात्यांना आपलं त्यांना राहुल आप्पा म्हणला देऊन टाकूया.
मागितलं की त्यांनी लगेच मोकळ्या मनानं देऊन टाकलं आपल्याला लगेच.
लगे मोकळ्या मनानं.
आता एक शेवटचा प्रश्न विचारतो. जुना, आता तुम्ही पहिल्यापासून आहे, जुना कुठला बैल असा आठवतोय की त्या वास बैलातलं गुण ह्या वासरात आहेत?
तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे निंबाळकर सरांचा जो सुंदर होता त्याच्याकडे तुम्ही बघितलं आदतपणातलं आणि ह्याच्याकडे बघितलं तर त्या टाईपमधलं तुम्हाला ते दिसेल लक्षण त्याचं, म्हणजे दिसण्याचा टाका असू द्या, पळण्याची दाटी असू द्या, त्या प्रकारातच मी मोडल्यागत चालेल.
हम्म. सेम. हम्म. आता कुणाची इच्छा आहे का अजून सहकाऱ्यांची बोलायची? कारण अं, दोन शब्द महत्वाचे असतात.
बोल की.
या
आम्ही आजपर्यंत म्हणजे
अरे घे.
काय सांगचाल आज तुमच्या फोर्स, कारण काय होतं, तुम्ही सांभाळ करताय आणि सांभाळ करणारा महत्वाचा आहे.
सगळं बैलाचं व्यायाम
नाही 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 बोल.
मित्रांनो
म्हणजे सर्व बैलांचं आमच्या आतापर्यंत तीन वर्षात आहे का नाही, जे आहेत व्यायाम करण्याचा असू द्या बैलांचं किंवा घरचं बाकीचं नियोजन असते तीहीच बघतात. आम्ही काय मैदानात असंच बाकी नियोजन करणं म्हणा हे, पण घरचा जो विषय असतो तीही सगळी बघतात पोरं.
मित्रांनो आपण त्यांना सगळ्या टीमला शुभेच्छा देऊया की असाच कायम गुलाल मिळेल आणि हिंद केसरीची मानाची मैदानं त्यांची बैल जिंकतील. धन्यवाद.
धन्यवाद.